Good morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. श्रोत्यांनो, आपल्याला कल्पनाच आहे, दर बुधवारी आपण Good Morning Akola या कार्यक्रमाच्या माध्यमातून नामवंत व्यक्तिमत्वांना भेटतो, त्यांच्याकडून ते करीत असलेल्या कार्याविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्नही करतो. श्रोत्यांनो, आपल्या सर्वांनाच कल्पना आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी हे गाणं आपण ऐकलंच असेल. या गाण्याचा मदितार्थी आपल्याला सर्वांना माहीत आहे की वृक्ष ही आपले नातेवाईक आहेत, सगळे सोयरे आहेत, त्यांची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. ज्या पद्धतीने आपल्या घरी आपण पाहुणे आले की त्यांचं आदरातिथ्य करतो, तसंच आपल्या अंगणामध्ये जे काही वृक्ष असेल त्याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. हल्ली आपण बघतोय की अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या भौतिक गरजा आहेत आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला काहीतरी किंमत मोजावी लागतं. विश्वावरती आपलं आयुष्य चाललं आहे, म्हणजे जो प्राणवायू आपल्याला वृक्ष देत आहेत ते अगदी मोफत आहे, पण त्या वृक्षांकडेच आपण दुर्लक्ष करतो आहे. वृक्षारोपण ही आज काळाची गरज बनलेली आहे, कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे की वाढत्या औद्योगिकरणामुळं पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे आणि वृक्षारोपण केल्यामुळं झाडं हानिकारक जो वायू असतो तो शोषून घेतात, ऑक्सिजन उत्सर्जित करतात, ज्यामुळं सर्व समाजाला शुद्ध हवाही मिळतं आणि ऑक्सिजनचा पुरवठाही मोठ्या प्रमाणावरती मिळतं आपल्याला. आणि वृक्षारोपण केल्यामुळं आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की हवामानातील बदल असेल, वाळवंटीकरण असेल, मातीची धूप असेल, या सगळ्या समस्यांवरती आपल्याला नियंत्रण ठेवता येते. आपल्या लक्षात आलंच असेल की आज Good Morning Akola या सदरामध्ये आमंत्रित पाहुणे याच विषयी आपल्याला नक्की मार्गदर्शन करणार आहेत. तर हो, आज अकोला आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये ग्रीन ब्रिगेड या संस्थेचे संस्थापक विवेक पारसकर सरांना आम्ही आमंत्रित केलं आहे. पारसकर सर, सर्व आकाशवाणीच्या श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आपलं खूप खूप स्वागत करतो. नमस्कार
धन्यवाद गोळे साहेब.
सर. आपण बघतोय की अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या भौतिक गरजा असतात. त्या गरजा परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला बरीच किंमत मोजावं लागतं, बरंच संघर्ष करावा लागतो, पण जगण्यासाठी आपल्याला आवश्यक असलेला प्राणवायू हा आपल्याला अगदी मोफत मिळतो तो वृक्षांकडनं. तर आपण याकडे वळूयाच. पण सर, श्रोते आज पारसकर साहेब स्टुडिओमध्ये आलेले आहेत, तर पारसकर सरांच्या जीवनाविषयी, त्यांच्या बालपणाविषयी, त्यांच्या कार्याविषयी थोडं जाणून घेण्यास इच्छुक असतील. सर, थोडं आपलं बालपण, आपलं कसं कसं आपला जो एक जर्नी आहे.
माझे बाबा सरकारी कर्मचारी होते. कर्मचारी, अधिकारी नव्हते.
अच्छा.
जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा ते अधिकारी झाले होते.
हम्म,
आम्ही चौघं भाऊ एक बहीण.
हम्म.
बाबा आमचे जॉब करायचे. दौऱ्याचा जॉब होता.
हम्म, हम्म.
विविध ठिकाणी दौरे करणं, तिथून त्यांचं माहिती घेणं आणि ती शासनाला सादर करणं.
हम्म, हम्म.
ह्या चक्करमध्ये आम्हाला बाबांची फक्त ओळखच होती.
अच्छा.
बाबा म्हणजे आमचे शनिवारचे बाबा होते किंवा रविवारचे बाबा होते.
हम्म, हम्म.
कायम आमचे बाबा आमच्यासोबत राहायचे नाहीत.
हं, हं.
आम्ही चार भाऊ एक बहीण. माझं शिक्षण पुण्यात झालं.
हं.
पुण्यात शिक्षण झालं तर पुण्यात वातावरण आपल्याला कल्पना आहे, पुणा म्हणजे हे वृक्षवल्लीने भर भरलेलं शहर आहे.
बरोबर. पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं.
पुणे तिथे काय होणे असं म्हटलं जातं.
हं.
तिथे मी शिक्षण केलं. बस जेवायची सोय असायची, बाकी कपड्यांसाठी आम्हाला वाट पाहावी लागायची की आईबाबा कपडे कधी घेतील.
हं, हं. हं.
पुरणपोळी हा एकच पदार्थ आम्हाला माहीत होता, तो पण सणावारी पुरणपोळी हा पदार्थ आम्हाला मिळायचा.
हं, हं.
परंतु जिद्दीने चिकाटीने आम्ही चारही भाऊ आणि बहीण आम्ही खडतर परिस्थितीमध्ये भरपूर शिक्षण घेतलं.
हं.
शिक्षण घेऊन आम्ही आमच्या जीवनाला आकार देत आहोत.
हं, हं, हं.
माझं शिक्षण झालं पुण्याला आणि अहमदनगरला.
हं, हं.
अहमदनगरला मी एम एस सी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये केलं, कारण कुठेतरी नोकरी करायची होती.
हं, हं.
आता बाबांची परिस्थिती साधारण, आमचं कुटुंब साधारण परिस्थितीतलं, तर नोकरी करून उदरनिर्वाह करणे आणि आपल्या आईबाबांना त्यांच्या म्हातारपणात सांभाळणे, हे एकमेव उद्देशाने मी एम एस सी केलं की आपण त्यानंतर कुठेतरी जॉब करावा आणि पगार मिळून आपलं जीवन पुढे ढकलावं आणि जेवढी होईल तेवढी मदत आईबाबांना करावी, या उद्देशाने मी जीवनाला सुरुवात केली.
हं.
एम एस सी झाल्यानंतर मला व्यवसायाकडे मी आपोआप वळलो.
हं, हं, हं.
मुंबईला मला गॅस एजन्सी मिळाली, ती पण माझ्या शिक्षणाच्या भरोश्यावरच गॅस एजन्सी मिळाली.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी अकोल्याला आलो.
अच्छा.
अकोल्याला आलो. मला जेव्हा माझे वडील वारले तेव्हा आई म्हणाली की चला आपण आपल्या मूळ गावी अकोल्याला जाऊ. आम्ही मूळचे अकोल्याचे, पारस आमचं गाव आहे, तेथील आम्ही आहोत.
हं. हं, हं. बरोबर.
तर त्यानंतर आम्ही अकोल्याला शिफ्ट झालो. मला एक मुलगा दोन मुली, लहान चिल्ली पिल्ले घेऊन मी मुंबई सोडून अकोल्यासारख्या जागी आलो.
हं, हं. अकोल्याला.
आता जेव्हा मी अकोल्यात येतो आहे असं म्हटल्यावरती मला नीट जाणणारे पन्नास शंभर लोकं होते.
हं, हं.
मुंबईचे लोकं म्हणायचे की तुम्ही अकोला को मत जाओ, अकोला कहाँ है, वहाँ ट्रेन जाती है क्या, वहाँ पानी आता है क्या नल को.
हं, हं.
अकोला म्हणजे तेव्हा खूप नव्याण्णवमध्ये खूप मागासलेलं होतं.
बरोबर, बरोबर. हं, हं.
तरीसुद्धा मी माझ्या आईची इच्छा म्हणून मी अकोल्याला आलो.
हं, हं.
माझे मामा, माझे काका जे अकोल्याला असतात त्यांना जेव्हा कळलं की मी अकोल्याला येतो आहे तेव्हा ते म्हणाले की तू अकोल्याला येऊ नको बाबा, इथे तापमान छत्तीस डिग्रीपर्यंत जात असते. तेव्हाची गोष्ट छत्तीसची होती, छत्तीस डिग्री आहे तू येऊ नको.
हां, बरोबर.
परंतु मी इथे आलो.
हं, हं.
इथे आल्यावरती मी व्यवसायाला लागलो.
हं, हं.
व्यवसाय करता करता अनेक वर्ष होत गेले.
हं, हं.
मोठे मोठे व्यवसाय केले मी. मी खूप प्रामाणिकपणे खूप कष्ट घेऊन व्यवसाय करत असतो आणि त्यामुळे व्यवसाय शेवटी मला घर तर चालवायचं आहेच.
हं, हं, हं. हं. बरोबर.
गृहस्थाश्रमात आहे मी. घर चालवणं, मुलाबाळांचे पोटं भरणं, त्यांचे शिक्षण, शाळा हे सर्व करणं ही माझी जबाबदारी असते.
हं, हं. बरोबर.
काही ना काही व्यवसाय करत गेलो.
हं, हं.
पैसे कमवावे हा उद्देश न करता घर चालवावे एवढा उद्देश मनात ठेवून मी व्यवसाय करत गेलो. त्या व्यवसायामुळे मी परदेशात अनेक वेळा जायचो.
हं, हं. हं, हं.
परदेशातून आल्यावरती असं वाटायचं की परदेशात आणि आपल्या भारतात काय फरक आहे. तर परदेशात आणि भारतात तिथले माणसं, तिथल्या माणसांचे डोके, हात, पाय, तोंड हे सर्व आपल्या देशातल्या व्यक्तीसारखंच असायचं.
हं. बरोबर.
फरक हा आहे की तिथे वृक्षवल्ली खूप जास्त आहेत, तिथले निसर्ग सौंदर्य खूप जास्त चांगलं आहे, आता कोणतेही देश हा पर्यटनामुळे श्रीमंत होत असतो.
हं, हं. बरोबर.
जगातले पर्यटक अमेरिका, रशिया, ब्रिटन, लंडन इकडे जात असतात आणि त्या पर्यटनातून त्या देशाला पैसा प्राप्त होतो.
हं, हं.
त्या पैशातून त्या देशाची प्रगती होते, त्याचे चांगले शैक्षणिक सुविधा, आरोग्य सुविधा निर्माण होतात.
हं, हं. हं.
त्यामुळे ते देश पुढे चाललेले आहे. जेव्हा माझ्या फरक लक्षात आला की तेथील वनराई ही एक मोठा फरक आहे आपल्या भारतात आणि अकोल्यात.
हं, हं.
मित्रांनो, मी छत्तीस डिग्री असताना अकोल्यात आलो एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आणि तेव्हा छत्तीसला भयानक म्हटलं जायचं.
हं.
आज सेहेचाळीसपर्यंत पोहोचलो आपण.
बरोबर. हं.
म्हणजे तीस वर्षात दहा डिग्री वाढला.
बरोबर.
तीस वर्षात दहा डिग्री वाढला.
दहा डिग्री सेल्सिअस.
आता पुढच्या वीस वर्षात दहा डिग्री वाढेल.
हं.
तेव्हा वाहनं कमी होते, उच्छवास कमी होता, लोक पॉप्युलेशन कमी होतं, खाण्यापिण्याचे लाड कमी होते त्या काळात.
हं, हं.
तेव्हा छत्तीसचं सेहेचाळीसवर झालं, तीस वर्ष लागले. आता हे गोष्ट वीस वर्षात होईल.
होईल.
म्हणजे सेहेचाळीसचं तापमान छप्पन जायला काही वेळ लागणार नाही. वीस वर्षांनी हे तापमान छप्पन होईल. ह्याला कोणीही थांबवू शकत नाही. सूर्य तेवढाच राहणार आहे. आपण पक्ष्यांवरती पण अवलंबून आहोत.
हं.
आपल्याला असं वाटतं की आपण दाणा दिला तर पक्षी जगू शकतो, प्राणी जगू शकतो, पण त्या पक्षी आणि प्राण्यांनी ते पण आपल्या जीवनाला आकार देत असतात.
बरोबर. एक निसर्ग साखळीच बनलेली आहे.
निसर्गाची एक साखळी बनलेली आहे.
पारसकर सर, मग आपण ग्रीन ब्रिगेड ही जी एक एन जी ओ आपण स्थापन केली, याकडे कसे आपण वळले? म्हणजे काय मनामध्ये काय होतं आपल्या?
येस, काय परदेशात गेल्यावरती तिथलं तापमान आणि भारताचं तापमान हेच माझ्या डोक्यात राहायचं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर अकोला हे सर्वाधिक तापमान असलेलं शहर आहे भारतातलं.
हं, हं.
पण याची नुसतं चर्चा होत असते. केंद्र सरकार, राज्य सरकार, एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंट, काय काय दुनियाभरचे खाते सरकारने निर्माण केले आहे, शेती खाते निर्माण केलेलं आहे, परंतु कुणाचंही ह्या अकोल्याच्या वाढत्या तापमानाकडे लक्ष नाही आहे.
बरोबर. हं, हं. हं.
अकोल्याचं तापमान वाढते एवढं सर्वांना माहिती आहे. मीटिंग भरते, मीटिंगमध्ये अकोला बहुत सबसे हॉट आहे असं म्हणून तो विषय तिथेच थांबतो, पण कोणी काही केलेलं नाही आहे.
कुठे कुठे प्रत्येक नागरिकाचंही कर्तव्य असतं, कारण आपण बघतोय की सरकार धोरणं बनवतात, ते राबवण्याचा प्रयत्नही करतात, पण त्याला नागरिकांची तितकीच जोड असायला हवी. आपण बघतोय हल्ली सिमेंटचं जंगल बनत आहे सगळीकडे, सिमेंटचे रस्ते बनत आहेत, अपार्टमेंट संस्कृती येऊ घातली आहे अकोल्यामध्ये सुद्धा. इथं वृक्ष रोपण करण्यासाठी जागासुद्धा नाही, किंवा जागा आहे तर ती एक मनामध्ये ती एक चिकाटी हवी, ती सुद्धा इथे कमी भासते. आपण काय एक अनुभव केला आपण या एवढ्या सगळ्या याच्यामध्ये?
हे आपलं बरोबर आहे, नागरिकांची पण जबाबदारी आहे.
हं, हं. हं, हं.
पण आता स्पष्ट सांगायचं तर एवढी महागाई वाढलेली आहे, अडचणी वाढलेल्या आहेत, शाळा आपल्या घरापासून दूर दूर जात चाललेल्या आहेत, तर त्या नागरिकांनी झाड लावावे आणि त्या निसर्गाचा बॅलन्स सांभाळावा की तो खर्च सांभाळता सांभाळता आपल्या कुटुंबाचा बॅलन्स सांभाळावा.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
मी आर्थिकदृष्ट्या बरा असल्यामुळे मला हे शक्य होतं.
हं.
माझं घर चालवून मला वेळही मिळायचा, माझ्याकडे काय दोन पैसे हाताशी होते, कर्मचारी हाताशी होते, म्हणून मी करू शकलो.
बरोबर. हं, हं. बरोबर.
आता माझ्याकडचा जो कर्मचारी आहे त्याच्या मनात खूप आहे की आपण पारसकर साहेबांसारखे झाडं लावू, असं करू, तसं करू, पण त्याला मर्यादा आहेत.
हं, हं. हं. बरोबर आहे.
त्याचा पगार वीस तारखेला संपलेला असतो. लाईट बिल कसं भरू, ऑटोवाल्याला कुठून पैसे देऊ, औषध कुठून आणून द्या आईला डायबिटीसचं औषध, ह्या धडपडीत तो असतो.
हं. बरोबर.
त्यामुळे मी त्याच्याकडून अपेक्षा ठेवत नाही आहे, कारण त्याला बंधन आहेत, लिमिटेशन्स आहेत.
लिमिटेशन आहे. सगळं सोंग करता येते, पैशाचं सोंग नाही करता येत.
सगळं सोंग करता येते, पैसा सोंग करता येत नाही.
हं.
आणि त्या मनुष्य त्याची गृहस्थाश्रमाची जबाबदारी पाहिल की हे समाजकार्य करत बसेल.
हं.
आणि ह्या समाजकार्यासाठी पैसे लागतात, वृक्षारोपणासाठी पैसे लागतात, रक्तदान करण्यासाठी काही नाही, मेळावे घ्यायचे, लोक रक्त देतात, लोक रक्त घेतात आणि विषय संपतो.
बरोबर. हं.
वृक्षारोपणासाठी मी आतापर्यंत दीड कोटी रुपये खर्च केले.
हं, हं.
मित्रांनो, मी एवढा श्रीमंत नाही आहे, गर्भ श्रीमंत तर नाहीच आहेत.
हं.
मी माझ्या पोटाला चिमटा काढून पोरा बाळांच्या बायकोच्या माझ्या हौशी कमी करून हे पैसे वाचवतो आणि त्या पैशातून वृक्षारोपण करतो आहे, कारण माझ्याकडे साधनं आहेत.
हं, हं, हं.
मी काही खूप विशेष करत नाही, जे माझ्याकडून परमेश्वर अपेक्षितो तेच मी करतो आहे, जे मी करायला हवं तेच करतो आहे आणि मी हे करत राहीन.
बरोबर.
मी आतापर्यंत दीड लक्ष रोपं लावलेत आणि ते दीड लक्ष रोपं नुसते लावले आणि विसरलो असं नाही आहे, ते जगवलेत पण.
हं, हं. हं, हं.
आता आपण सुरुवातीला सांगितलं की ऑक्सिजन हा सर्वात मौल्यवान आहे, सर्वात मौल्यवान ऑक्सिजन आहे आणि मोफत मिळतो आहे.
बरोबर. हं.
परंतु आता मध्ये आपण कोविडचा प्रकार पाहिला, कोविडमध्ये कोणतेही औषध कामाला नाही यायचं.
बरोबर. दोन हजार वीस साली. हं.
जो कोविडचा रुग्ण होता त्याला पहिले ऑक्सिजन लावायचे.
हं.
आता ऑक्सिजन कुठून येईल ना, किती येईल ऑक्सिजन?
हं.
ह्याचाच अर्थ जीवनासाठी ऑक्सिजनची आवश्यकता आहे.
बरोबर.
ऑक्सिजनला आपण म्हणतो प्राणवायू.
हं.
शाळेत प्राणवायूच म्हणतात.
हं.
प्राणवायू म्हणजे प्राणाशी संबंधित असलेला वायू.
हं.
पण हा प्राणवायू आपल्याला पुरेसा उपलब्ध नसेल तर काय होते आपण कोविडमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे ऑक्सिजनची काय आवश्यकता हे आपण जाणलेलं आहे. आता माझा उद्देश असा आहे की ऑक्सिजन उपलब्ध व्हावा.
हं.
मित्रांनो, आपण पाहतो आहे लोकसंख्या वाढते आहे आणि वृक्ष कमी होत आहेत.
हं.
म्हणजे ॲडव्हर्स प्रोपोर्शन म्हणतो आपण ह्याला सायंटिफिक भाषेत.
हं, हं.
हे विषम चाललं आहे सर्व काही.
बरोबर.
माणसं वाढत आहेत आणि झाडं कमी होत आहेत.
झाडं कमी होत आहेत.
म्हणजेच ऑक्सिजन कमी होतो आहे आणि ऑक्सिजनची आवश्यकता असणारी माणसं वाढत आहेत.
हं, हं.
कुठेतरी सामाजिक दायित्व असते. आता मी जे लहानाचा मोठा झालो किंवा माझे मुलं मुली लहानाचे मोठे झाले तर ते मी तर मोठे नाही केले, समाजाने मोठे केलेत.
हं.
मी आणि माझी पत्नी मुलांना बाय करून शाळेत पाठवून द्यायचो. मग ते आमच्या घरातून बाहेर पडले, दहा फूट पुढे गेले की ते समाजाच्या हवाले व्हायचे.
हं.
मुलगा सायकलवरून पडला तर त्याला मी नस उचलायचो, मी घरात टी व्ही पाहत असायचो, बायको स्वयंपाक करत असायची. कोणीतरी ज्याची जात माहीत नाही, ज्याचा वर्ण माहीत नाही, ज्याची परिस्थिती माहीत नाही, तो गरीब आहे, श्रीमंत आहे, कोणत्या जातीचा आहे हे माहीत नसणारी व्यक्ती माझ्या मुलाला उचलायची, माझ्या मुलाची टोंगळे झटकायची, त्याची वॉटर बॅग त्याला परत भरून द्यायची. तो मनुष्य कोण असायचा मला माहीत नसायचा.
बरोबर.
समाजानेच त्याला मला मोठं केलं. तर माझी मुलगी आहे, माझ्या मुली मुली डॉक्टर झालेल्या आहेत, एम डी झाल्या आहेत दोन्ही मुली.
हं, हं. हं, हं.
ह्या मुलींना मी नाही एम डी केला, ह्या मुलीला समाजाने एम डी केला. शिक्षकांनी शिकवलं, लॅबोरेटरीमध्ये लॅबोरेटरी टेक्निशियननी त्यांना समजवलं.
हं.
शाळेत जाताना डबा पडला तर एखादी बाई तो डबा उचलून तिच्या घरातल्या दोन पोळ्या माझ्या मुलीला द्यायची, तेव्हा माझ्या मुलीचा डबा तिचा भरला पूर्ववत व्हायचा आणि ती दुपारी जेवायची.
हं, हं.
असं करता करता ह्या मुली डॉक्टर झाल्या, मोठ्या झाल्या.
मोठ्या झाल्या.
माझं माझ्या मुलामुलींच्या आयुष्यात खूप छोटा वाटा आहे.
वाटा आहे. हं, हं, हं.
मी एक टक्का तर समाज नव्याण्णव टक्के. माझ्या मुलांना किंवा मला, माझ्या आईवडिलांनासुद्धा समाजाने मोठं केलं आहे.
हं. बरोबर.
मी अगदी प्रामाणिकपणे, प्रांजळपणे सांगतो आहे, ह्याला कोणी अतिशयोक्ती समजू नये.
हं, हं. नाही.
आपण आपल्या जीवनाचा विचार करा. आपले मुलं जर शाळेत गेले किंवा आपण जर दवाखान्यात जात असाल तर तुम्हाला ऑटोवाला आहे, ऑटोरिक्षावाला तो तुम्हाला दवाखान्यात नेतो.
हं, हं. हं. हं.
तर ऑटोवालाच नसेल, ऑटोरिक्षावालाच नसेल तर तुम्ही दवाखान्यात जाणार कसे काय? तिथे डॉक्टर नसेल तुम्हाला उपचार कोण करणार?
बरोबर.
डॉक्टरने दिलेले उपचाराच्या ज्या गोळ्या असतात, औषधं असतात, ते बनवणारी व्यक्ती नसेल तर तुम्हाला ते औषध मिळणार नाही आणि तुमचा अंत होईल.
बरोबर. ही जीवन साखळी आहे आणि एक एक एकमेकाला हे सगळे परोपकारी आहेत, एकमेकांना म्हणजे मदतच करतायत.
आपला हां, ही साखळी आहे. बरोबर, करेक्ट. तर दिवसभर हा समाज आपल्यासाठी काहीतरी करत असतो, मुलं काहीतरी करत असतात.
काहीतरी करत असतो. हं, हं.
या समाजाला आपण खूप काही देणं असते, देणं लागू असते.
बरोबर.
अर्थात हे भरल्यापोटी सुचते.
हं. हं.
ज्याचं पोट रिकामं आहे त्याला समाजाशी काही घेणं देणं नसते.
बरोबर.
मी काही खूप विशेष मोठं कार्य करत नाही आहे.
हं, हं.
माझ्याकडे दोन साधनं उपलब्ध आहेत, पैसे उपलब्ध आहेत आणि मनात चांगले विचार आहेत म्हणून हे करतो आहे.
हं, हं. बरोबर.
हे मला शाळेत शिकवलं नाही, कोणी मला सांगत नाही, आईबाबांनी मला सांगितलं नाही की झाडं लावत जा म्हणून.
हं, हं. बरोबर.
पण हे मला स्फुरलं की देशासाठी आपण काहीतरी करायला हवं.
हं, हं. करायला हवं.
निसर्गाकडून आपण दिवसभर काही ना काही घेत असतो, कंटिन्यू निसर्गाकडून घेत असतो, निसर्गाला आपण देत काहीच नाही, तर आपण काहीतरी द्यावं.
हं, हं. देत काहीच नाही.
मित्रांनो, मी म्हणजे खूप शहाणपणा करत नाही आहे, परंतु हे जे मी करतो हे फक्त माझ्या मुलांचा विचार करून, माझ्या नातवांचा, पंत पणतूंचा विचार करून केलं तरी पण ते खूप पुरेसं आहे.
हं, हं. बरोबर.
नातवाला, पणतूला ऑक्सिजन हवा आहे, त्यांना खेळा खेळत असताना झाडाखाली उभं राहायची आवश्यकता आहे.
हं. हं, हं.
तेवढा छोटा दृष्टिकोन ठेवून जरी प्रत्येकाने काही केला तरी हे शक्य होऊ शकते.
बरोबर. सर, हल्ली आपण हे पण बघतोय सर, की बऱ्याच लोकांची मानसिकता अशी झाली आहे की वृक्ष लावायचे आहेत, पण ते झपाट्याने वाढले पाहिजेत. त्याचं कचरा पण नाही झाला पाहिजे अंगणात, तो आपल्याला झाडावं लागेल.
बरोबर.
आणि याच्यात काय होतं आहे की जे देशी वृक्ष आहेत आपले, त्या देशी वृक्षांची लागवडकडे थोडं दुर्लक्ष होत आहे आणि जे विदेशी वृक्ष आहेत ती लागवड केल्या जात आहे, रस्त्याच्या दुतर्फा असतील. आणि मग अशा वेळेस काय होतं आहे की आपण सांगितलं आहे की पक्षीही आपल्यासाठी काम करतायत, पक्षीही निसर्गा चक्राची एक साखळीच चालवत आहेत. तर मग या विदेशी झाडांवरती पक्षीही फिरकत नाहीत, तिथे पक्षी घरटंही बनवत नाहीत, फुलपाखरंही तिथे येत नाहीत आणि मग याच्यामुळे जे बीज प्रसारणाचं काम आहे ते पण पुढे जात नाही. जर सर्वांनीच जर थोडं देशी वृक्षांकडे जर लक्ष दिलं आणि आवर्जून एक जरी झाड आपल्या अंगणात नाही तर कमीत कमी आपल्या सोसायटीमध्ये किंवा मंदिराचा परिसर असेल त्या परिसरामध्ये किंवा आपल्या सभोवताल कुठे काही मोकळी जागा असेल तर सर्वांनी मिळून जर निदान एक झाड लावून त्या झाडाचं संगोपन केलं तर निश्चितच मोठ्या प्रमाणावरती वृक्षारोपण होईल. आपण जे ग्रीन ब्रिगेडच्या माध्यमातून कार्य करताय त्यालाही कुठेतरी एक हातभारच लागेल. आपलंही जे स्वप्न आहे की सर्वांना मुबलक प्रमाणात प्राणवायू मिळावा, सर, तुम्ही जे पण ग्रीन ब्रिगेडच्या माध्यमातून वृक्षारोपण करताय, मग हे झाडं कुठनं आपण आणताय? काही नर्सरी आपण स्वतः विकसित केली आहे?
की प्रत्येक व्यक्ती वृक्षारोपण करू शकत नाही, वृक्ष लावू शकते.
हं, हं. बरोबर.
रोप लावणं खूप सोपं आहे, रोपांची मालिका लावणं कठीण असते, त्यासाठी खूप काही लागते.
सोपं आहे. कठीण आहे. हां. बरोबर.
परंतु एक व्यक्ती दरवर्षी एक जरी रोप लावलं आणि त्याची काळजी घेतली तर ते अर्थात काळजी ही तीन वर्षे घ्यावी लागते.
हं. हं.
आपण जे रोप लावतो त्याची काळजी आपण तीन वर्षे घेतली तर निसर्ग त्याची काळजी घेत असतो आणि मग ते रोप आपल्याला जगवत असते.
हं.
आपण जर रोप ल जगवलं तर ते रोप आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला जगवत असते. तर आपण बरोबर सांगितलं की प्रत्येक व्यक्तीने वर्षातून एकच झाड लावावं तरीसुद्धा पुरेसं होते.
हं.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये व्यक्तीचा जेव्हा अंत्यसंस्कार होतो तेव्हा एक व्यक्तीला सात वृक्ष लागतात त्याच्या अंत्यसंस्कारासाठी.
हं.
त्या व्यक्तीने निदान स्वतः जे आपण सात वृक्ष घेऊन जाणार आहोत सोबत ते सात तर लावावे. बाकी जबाबदारी माझ्यासारखे जे आहे सामाजिक कामात रस असणारे आम्ही करू शकू.
हं. बरोबर.
आता सुरुवातीला मी पेपरला बातम्या द्यायचो, इंटरव्ह्यूज द्यायचो, मी स्वतः माझ्या वृक्षारोपणाचे फोटो दाखवायचो.
हं.
ते ह्यासाठी की मला शंभर पारस्कर अकोल्यात हवे होते.
हं.
त्यातले मित्रांनो, मला आनंद आहे की पन्नास पारस्कर तयार पण झाले.
अरे वाह!
पारस्करला आधी लोक वेडा म्हणायचे, काय याला काम नाही काय नाही, फुकटमध्ये वृक्षारोपण करत असतो.
हं. हं.
लोक हसायचे, टीका व्हायची माझ्यावरती.
हं, हं.
पण ह्या गेल्या पंधरा वीस वर्षात पन्नास पारस्कर तयार झालेले आहेत, जे स्वयंस्फूर्तीने रोपं लावत आहेत. त्यांना लोक चांगलं म्हणतात आणि वृक्षारोपण खूप चांगल्या पद्धतीने होते आहे. मी खूप मन लावून वृक्षारोपण करत असतो, त्यात माझा काही स्वार्थ नसतो.
हं, हं, हं.
ज्या वृक्षाखाली मी कधी उभा राहणार नाही आहे, ज्या वृक्षाचा ऑक्सिजन मी घेत नसतो, ज्या वृक्षाचे फळं मी खात नसतो, हे वृक्ष लोक वापरत असतात आणि त्यात मला खूप मोठा आनंद असतो.
बरोबर.
मित्रांनो, आपण जर या वृक्षारोपणापासून दूर राहिलो तर आपल्या हाती काहीच उरणार नाही आहे.
हं.
खूप महत्त्वाची बाब माझ्या हातून घडते आहे. मी परमेश्वराचे आभार मानतो की परमेश्वर माझ्याकडून वृक्षारोपण करून घेतो आहे.
करून घेत आहे.
माझी विनंती आहे सर्वांना, श्रोत्यांना, की आपण सुद्धा वृक्ष लावावे. आपण वृक्ष लावलेत तरच आपलं भविष्यकाळ उज्ज्वल राहील. अन्यथा तुम्हाला प्लॉट, सोनं, चांदी हे तुम्हाला जगवत नाही.
हं.
प्लॉट, सोनं, चांदी ह्या भौतिक वस्तू आहेत, ह्या तुम्हाला त्या दिवसापुरत्या साथ देतात. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपल्याला ऑक्सिजन मिळतो. आपल्या गळ्यातलं कोणी पाहत नसते, आपल्या हातातलं कोणी काही पाहत नसते, आपले प्लॉट कोणी मोजत नसते.
हं.
प्रत्येकजण आपापल्या व्यवसायात बिझी आहे. आपल्याला रात्री झोपल्यावरती फक्त निसर्गाच मदत करत असतो आणि आपण सुदृढ राहिलो तरच आपण कार्यक्षम राहू. आता सुदृढ राहण्यासाठी ऑक्सिजन महत्त्वाचा आहे.
हं.
आपण जर कमजोर, कृश राहिलो, अशक्त राहिलो तर आपण ना अभ्यास करू शकत, ना काही चालू शकत, ना काही करू शकत, कुठलंच कार्य करू शकत नाही.
हं. कुठलंच कार्य करू शकत नाही आपण.
तर ऑक्सिजन हा खूप पूरक आहे आपली प्रकृती चांगली राहण्यासाठी. आमच्या घराभोवती प्रचंड वृक्ष लागवड केलेली आहे मी.
हं, हं.
खूप मोठा आवार नाही आहे, जे काय आवार आहे. गोळे साहेब, आम्हाला फॅमिली डॉक्टर नाही आहे.
हं, हं. <chuckles> अच्छा.
आपण जर विचारलं की तुमच्या फॅमिली डॉक्टरचं नाव काय, तर आम्हाला फॅमिली डॉक्टर नाहीच आहेत.
बरोबर.
परंतु आमचं डोकं दुखते, पोट दुखते, मळमळ होते, हात दुखते, खांदा दुखते, ताप आला आहे, सर्दी झालेली आहे, असं आम्हाला कधी होत नाही.
हं, हं. हं, हं.
कारण की आम्ही ऑलमोस्ट ऑक्सिजन चेंबरमध्ये राहतो आहोत.
आमच्या घराभोवती शंभर झाडं आहेत, ते शंभर झाडांचं ऑक्सिजन आम्ही दिवसभर घेत असतो. तर आपल्या आरोग्यासाठी पण खूप आवश्यक आहे वृक्षारोपण.
आवश्यक आहे ते.
आणि वृक्ष हे आपले डॉक्टर असतात, आपल्याला कळत नाही, ते दिसत नाही, कोणी आपल्याला सांगत नाही.
ग्रीन ब्रिगेडच्या माध्यमातून आपण जेही वृक्ष लागवड करताय, मग एवढ्या वृक्षांचं आपण नियोजन कशा पद्धतीने करता, त्याचं वितरण कशा पद्धतीने होतं, याविषयी आपले श्रोते उत्सुक असतील. ज्याही श्रोत्यांना असं वाटत असेल की आपल्याही सभोवताली जागा आहे पण कोणी वृक्ष देणार नाही आहे, तर पारसकर साहेब जर आपले वृक्ष देत असतील तर मग कशा पद्धतीने आपला संपर्क साधावा?
हां, हो. मी तर मला कोणी वृक्ष देणार नाही आहे.
बरोबर.
मी पंजाबराव कृषी विद्यापीठ इथून रोपं विकत घेतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
महाबीज पण आहे, महाबीजमधून रोपं विकत घेतो.
हं.
वेगळ्या वेगळ्या नर्सऱ्या आहेत, बाहेरगावाहूनसुद्धा मी रोपं मागवतो आणि ते रोपं जगवतो.
हं. हं, हं.
हे बोलणं एवढं सोपं आहे, करणं खूप कठीण असते.
बरोबर. कठीण आहे.
कधी घरचे लोक विरोध करतात, बायको म्हणते तुम्ही घर सोडून कुठे झाडं लावायला चालले, असं जनरली घडत असते.
हं. हं, हं.
मुलं म्हणतात की बाबा तुम्ही आराम करा, परंतु माझं राष्ट्राप्रती कर्तव्य आहे, जसं माझ्या कुटुंबाप्रती कर्तव्य आहे तसं राष्ट्राप्रती पण कर्तव्य आहे.
हं, हं. हं, हं.
मी कुठून कुठून रोपं जमा करतो, विकत घेतो आणि ते लावत असतो.
हं, हं.
सुरुवातीला माझ्यासोबत काही व्यक्ती होत्या, दहा पंधरा व्यक्ती होत्या, त्या हळूहळू आपापल्या जीवनात व्यस्त होत गेल्या, जीवन बिझी होत गेलं, त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढत गेल्या, ते त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त झाले.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण मी मात्र हा विडा हाती उचलल्यामुळे मी वृक्षारोपण करतोच आहे. पूर्वी मी वृक्षारोपण जास्त प्रमाणावर करायचो, आता मी वृक्ष वाटप पण करतो आहे.
हं, हं. हं.
रोपांचं वाटप मागच्या वर्षी मी एक लाख बेलाची रोपं वाटली.
अच्छा.
तर बेलाची रोपं वाटली कारण त्यात काहीतरी भावनेचा अंश आहे. त्या भावनेचा अंश असल्यामुळे जे जी स्त्री ते रोप घेऊन जाते ती स्वतः जगतानाच ती त्या रोपाला पण जगवते.
हं. हं, हं. हं.
आणि ते रोप शेवटी काय असते, ते कोणतेही रोप असो, ते आपल्याला ऑक्सिजन देते, सावली देते, पक्ष्यांना बसण्यासाठी जागा देते.
हं.
तर त्या बेल वाटपाचा माझा जो संकल्प होता तो खूप यशस्वी झाला. यावर्षीसुद्धा मी तीस हजार रोपं माझ्या आवारात तयार केलेली आहेत, जी रोपं मी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लोकांना वाटणार आहे.
हं, हं. वाटणार आहेत.
आणि हे माझं कर्तव्य मी पार पाडतो आहे.
जगाच्या नक्षावरती अकोल्याचं जे तापमान आहे हे कुठेतरी एकदम चित्र स्पष्ट करत आहे की अकोला फार हॉट झालेला आहे आणि आपल्याला सगळ्यांनी जर वृक्षारोपण केलं तर निश्चितच आपण काही अंशी जे वाढतं तापमान आहे आपल्या अकोल्याचं ते कमी करण्यामध्ये आपण बरोबर.
फार हॉट झालेलं आहे आणि कमी होते तापमान, नक्कीच कमी होते.
हं, हं.
आपण सूर्य छोटा करू शकत नाही, पण रोपं लावून त्याचे वृक्ष बनवून त्याचा आपल्याला आधार नक्कीच होऊ शकतो.
नाही. हं. हं, हं.
असं म्हणतात की जेवढे वृक्ष असतील तेवढा पावसाळ्याचा चान्स जास्त असतो, सावली पण जा योग्य असते, त्याच्यामध्ये आपलं जीवन सुरक्षित सुदृढ राहते.
हं, हं. जास्त असतो. हं. बरोबर.
मित्रांनो, माझी आर्थिक परिस्थिती बरी आहे.
हं, हं.
मी इथून नाशिकला जाऊ शकतो, माझे मुलं बाळं घेऊन घरदार विकून नाशिकला जाऊ शकतो, माथेरानला जाऊ शकतो, महाबळेश्वरला जाऊ शकतो.
हं.
म्हणजे तापमान सुसह्य आहे तसं.
हं.
पण माझ्यासारखे लोक पॉईंट झिरो वन पर्सेंट असतील.
बरोबर.
बाकी लोकांनी काय करावं, कुठे जावं?
हं.
शासनाची जबाबदारी मी निश्चित सांगतो.
हं, हं.
मी मुद्दाम सांगितलं की माणसाला मर्यादा असतात काय करावयाच्या, शासनाला मर्यादा नाही आहेत.
हं.
शासनाने याच्यात खूप लक्ष घालावं. इथे आपलं अकोला सर्वात हॉट आहे, परंतु आपण कधी पेपरला वाचलं नाही की एखादी समिती फ्रान्सवरून आली, इटालीवरून समिती आली, दिल्लीचं शिष्टमंडळ आलं, कलेक्टरांसोबत मिटिंग झाल्या, त्यातून वर्तमानपत्रातून जागरूकता निर्माण केली, असं काही घडत नाही आहे.
बरोबर. हं, हं. सगळ्यांना कल्पना आहे की वृक्षारोपणाचं किती महत्त्व आहे. हल्ली बऱ्याचदा पावसाळा आला किंवा काही आला तर एक ट्रेंड आहे आजकालचा की वृक्षारोपण करायचं. झाडं तर लावल्या जातात, पण मग त्याचं संगोपन करण्याकडे कोणाचंच लक्ष नसतं. तर मला असं वाटतं की प्रत्येकानं किमान एक तरी झाड लावावं किंवा एक तरी रोप लावावं आणि ती कशी जगतील याचीसुद्धा खबरदारी घ्यायला हवी. कारण लावणं सोपी असतं तुम्ही सांगितलं, पण ते जगवणं तितकंच कठीण असतं.
असं गोरक्षण रोडला मी एक हजार रोपं लावले आहेत, कडू बदाम म्हणतात त्याला.
हं, हं. हं, हं, हं.
ते एक हजार रोपांपैकी चाळीस रोपं मागच्या वर्षी मेले होते, काही वाहन गेलं किंवा काही कारणाने.
हं, हं, हं. हं.
तर मी चाळीस रोपं रिप्लॅन्ट केले तिथे.
अच्छा.
आता ह्या वर्षी त्या एक हजारपैकी साठ रोपं मला लावायचे आहेत आणि जे लावले आहेत त्याचं सात फुटापर्यंत गेलेले आहेत.
हं. हं, हं.
तर माझे काही व्हेकल आहे, टँकर आहे, त्या टँकरने मी पाणी टाकत असतो आणि मला आनंद होतो की जे व्यक्ती त्या रस्त्याने ट्रॅव्हल करतात, एखादं झाड जर आडवं आडवं पडलं असेल तर ते त्या झाडाला सरळ करतात, त्याची काठी डबल लावतात, त्याला आपल्या जवळच्या बाटलीतून पाणी टाकतात आणि मला फोनसुद्धा लावतात, मला फोटोसुद्धा पाठवतात, मला व्हिडिओसुद्धा पाठवतात की साहेब तुमचं लावलेलं झाड आहे हे पडलं होतं, मी माझी जबाबदारी म्हणून ते झाड सरळ केलं.
पाणी पुरवठा. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. सरळ केलं.
लोकांना करायचं आहे खूप काही, त्यांना कोणीतरी सांगायला हवं.
हं, हं. बरोबर.
असं जर झालं, प्रेरणा देणारं हवं.
थोडीशी प्रेरणा देणारा हवं, थोडीशी जागरूकता निर्माण करणारं हवं. आणि अकोला आकाशवाणीसुद्धा असे विविध कार्यक्रम घेत राहतं की जेणेकरून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा, अकोला शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वृक्षारोपण व्हायला हवं. हल्ली आपण बघतोय की जंगलतोड होत आहे, पर्यावरणाचा समतोल ढासळतो आहे, मोठी मोठी वाहनं येऊ घातली आहेत, प्रदूषण वाढत आहे आणि या प्रदूषणावरती जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर वृक्षारोपणच आपल्याला आवश्यक आहे. कारण वृक्षच हानिकारक जे वायू असतात ते शोषून घेतात आणि ऑक्सिजन हे उत्सर्जित करतात.
बरोबर, करेक्ट. तीस सेहेचाळीस तीस वर्ष झालेलं आहे हे मी पाहिलं आहे.
बरोबर. हं, हं.
आता शेहेचाळीस छप्पन माझे मुलं पाहतील, छप्पनला आपली मनुष्य वस्ती टिकाव धरू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
पुढे खूप गंभीर आहे, अकोल्याचं भवितव्य फार गंभीर आहे.
हं.
अकोला एक नाश होण्याच्या पातळीवरती जाईल वीस पंचवीस वर्षांनी.
हं.
आता सावध व्हावं आपण आणि या देशासाठी आपल्या कुटुंबाप्रती काहीतरी करावं.
बरोबर. प्रत्येकाने गांभीर्याने विचार करावा आणि प्रत्येकाने जिथं जिथे जागा असेल आणि जिथे जिथे शक्य असेल त्यांनी निदान एक तरी झाड लावावं, एक तरी रोप लावावं आणि ते कसं जगेल, कसं मोठं होईल याची निश्चितच काळजी घ्यावी.
बरोबर
आपण आशा करूया सर, आपण जेही आपल्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं आहे ते निश्चितच फलदायी असेल, त्यांना एक स्फूर्ती देणारं असेल. निश्चितच प्रत्येकजण पुढे येऊन या पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करेल. तो फक्त लावणारच नाही तर त्याला वाढवण्याचाही प्रयत्न करेल आणि ते टुमदार असं मोठं वृक्ष भविष्यात सगळ्यांना बघायला मिळेल.
बरोबर.
सर, आपण वेळात वेळ काढून इथे आलात सर आणि वृक्षारोपणाचं महत्त्व सांगितलं सर. आपल्या आयुष्यातील काही रंजक प्रसंगसुद्धा सांगितले, त्याकरता मी आकाशवाणीच्या वतीने आणि रसिक श्रोत्यांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर.
Thank you Gole साहेब, मला या महत्त्वाच्या विषयावरती बोलायला चान्स दिला. मी पण मोकळेपणे बोललो. माझा उद्देश मात्र खूप प्रामाणिक आहे.
हम्म.
आता मी परत इथून निघालो आपल्या आकाशवाणी केंद्रातून की परत मी जिथे तीस हजार रोपं लावलेले आहे, ज्याचं संगोपन होते आहे की नाही ते पाहणार आहे आणि जुलैमध्ये ते रोपं आम्ही लोकांना वाटू, लोकांनी ते लावावे.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद sir.
Thank you.